सोन्या, अ सोन्या. हाऊ कसागड्या आजू उठणार नशी बर का? याला 8 वाजे गयात, आजू उठाना सुद नाही. अ सोन्या.
का हो, काय ते सकाळी सकाळी रामना राम पाडा ढाचा पाडाले?
बाबा बाबा, आटे बोलणे ते बरंच आहे. बाहेर नको बोलू, नाही तर पार मना इज्जतना पंचनामा करी टाकशी तू.
मग बरोबर शे ना, पोरी झोपेल शे. सकाळी सकाळी दारोळ्या मारा पोऱ्याले कवस ना.
हाव का, आडा पडाना टाइम शे का? रातले लवकर आडा पडणं नको, काय नको, ह? आता सकाळी सकाळी म्हशीसना चारा पाणी कराना दिदे सोडी आडा पडेल शे कुसाल कसागड्या.
ऐ, कसागड्या न कुसागड्या नका करू म्हणा पोऱ्याले.
उठाड वय मग त्याला पटकशीन, चारा पाणी करायला लाव.
सोन्या, अय सोन्या, उठ रे. ए बैरा, उठ ना. काय वा अक्का, काय सकाळी सकाळी तरा दिराने झोपू देत नाही. उठ रे, उठ ना. अर्जुना बापा रात पाडा ना, उठ पटकन उठ. चारा पाणी आवर वय म्हशीसना.
या दोघी मायले कशातच ना, यासले काही काम न दुखशी निसतं, येती लक्ष्मीले लात मारतस या.
उठ रे, उठ रे, उठस का नाही तू? काय लाई रे बो सकाळी सकाळी. एका दिवस म्हशीचा चारा पाणी आवरी घेशात तर काय बिगडी जाय का? आपाले बी सांगत नाही तू आवरी घेवाले. दररोज दररोज मी आवरस ना, एका दिवस आवरी घ्यावा लाव. रविवार बिवार शे का काय, जरासं झोपस माणूस.
हा, याला आई तर माहिती दूध, दही, ताक चांगलं चांगलं खावाले नाही लागत का? म्हणे आपाले सांग आवरी घेवाले. मी बना यानी नी तता विनुकडे शेमटानच लावसू मी.
का हो आप्पा, एखाद दिवस शेणपाणी आवरी घेतात तर काही होई जातं का? हा, आता मी रात्रभर बारा सुरू होतो, काय ते बी तेवढं बी समजत नाही का? सकाळी उठस मना मागे लागी जातो. आता चारा पाणी करणं शे, 10 मिनिटानं काम करी घ्यावा ना, मनावरच राहतं डिपेंड सर्व.
तू बोलता चरा चरा करा लागेल छे, तुनाकडे जरासं फिरी पानाच शे माले एखाद दिवस. थांब तू जरासा. पाय रे, तुनी बहिणा चाकदुम, तुनी चाकदुम ने. ते डोरं कस आरडी राहणार, ते बी समजत नाही का तुले? वय चारा पाणी कर वय. चारा पाणी करणा नको, काय नको, हा? शेण नको आवरणं, झाडणं नको, काय नको, हा? दूध खावायला सांगा त्याले. मस्तपैकी पनीर करायला लावस, दही करायला लावस, ताक करायला लावस. उन्हाळानं चांगलं चांगलं हाणायला सांगा, तो नाही नाही म्हणणार. आणि गायना म्हशीसना चारा पाणी आवरायला तर हे अंगलं काटत असतं ना वाला. होय पटकन.
ऐ, थांबा, वट वट नका करू, मी आवरी घेस.
सकाळी उठतस तो पण कटा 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 चालू कर देतस.
हा, मनीस कट कट चालू रास. चांगलं डोकार चढायनो लाय त्याले. 8 वाजेपर्यंत आड पडी रास कसागड्या तिनी कसागड्यानी. हाय दरीन उपटलं पाहिजे त्याले.
ए गडाच, सकाळी सकाळी वटा वटा काय करू नका, मी जात आता आवरी शेण पाणी. तुमले जरासा बी दम दिराव काहीच राहत नाही का? हा, पोरं झोपेल होतं तो उठाडे आणा, त्याला लगेच सुरू कर दे त्यांना मागे.
ते काय पडणं पाय तिकडे आवाज होना पाय.
तुमना पायरेच वसाई.
मंडळी हो, मी बोललो ते खरं शे का नाही तेवढं कमेंटमा सांगा हो. आणि आपल्या चॅनलला लवकरच 1000 सबस्क्रायबर होईल ना, तो सबस्क्राईब करी घ्या आपल्या चॅनलले. आता सोन्या गया शेण पाणी आवराले, तर पाही घ्या पुढला भाग.
10 minutes later.
बा बा बा, कितला चारा टाकवा. आपू येडानासारखं चारा टाकीच रावा, टाकीच रावा. ती खातच रास, खातच रास. भल्या मोठ्या पोट्या पाडी ठेवस. ऐन उन्हाळा लागना, दही खावाना दिवस, ताक खावाना दिवस, हा, तवळच दूध नाही देत. आणि अशी पावसाळामा मरमरे दूध रास, तो कोणी खात नाही. आता मेन गरज शे तो दूध भेटे नाही ना आमले. अजून सकाळी ना पारे लवकर उठा, चारा द्या, पाणी द्या, अजून शेण पाणी सर्व आवरा. आई सोपं काम शे का? तुला काय काम शे? बटल्या बटल्या फक्त खाई रावा ना, खाई रावा ना, चाल देवा ना. हा, आमना सारखा ना दुनियाभर ना हाल होतस. काहीच उपयोग होई नाही राहना, घेणं देणं पोशी राहणूत. तेवढा भल्या भल्या पोट्या पाडी ठेयात. हा, मला सारखा ना उचला ना तर कस काय बाई? जाय ना चमक बिमक बरं आहे मला उचलता उचलता. आता ते शे पोतारी, आता उचलणंच पडी आणि फेकणंच पडी. चमक भरणी तर भरणी, तुला काय शे, खावा ना चाल द्यावा ना. ओ बापरे, कमारड गय, बलत दुख्याला लाग बो. बा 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 बा, 8 एक किलो न वजन होई, इथलं वजन, बा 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 बा. हालत शेत बो सोन्याना. मंडळी हो, अशा हाल शेतस सोन्याना. तुम्ही पाया ना म्हैसना राडा किती बेकार पुरस. तर मंडळी हो, हा व्हिडिओ पुरापणे काल्पनिक होता. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त हसासाठी बनाडेल होता, त्यामुळे तुम्ही काही मनावर घेवा नाही. आणि मंडळी हो, आपल्या चॅनलला लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार शेतस, तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कसे करा ते सांगस. बॅक गेल्यानंतर सबस्क्राईब नावना ऑप्शन शे, तडे फक्त क्लिक करायचे बस. सबस्क्राईब नंतर आमना ज्या नवीन नवीन व्हिडिओ येतील त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे भेटत जातील. तर मंडळी हो, तुम्हाला अजून अशा व्हिडिओ पाहायला होतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. जय खानदेश मंडळी हो, भेटू एक पुढल्या अशा व्हिडिओमा. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश.